खास श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
निवडणुकीत गुंतल्या बसेस, प्रवासी स्थानकात ताटकळत, पलूससह तालुक्यातील ग्रामीण बससेवा कोलमडली. सांगली लोकसभा निवडणूक अंतर्गत मतदान प्रक्रियेसाठी सांगली जिल्ह्यातील एकूण सातशे पस्तीस पैकी तीनशे पन्नास बसेस नियुक्त केल्या आहेत. त्यामुळे सोमवारी चाकरमानी, विद्यार्थी व सामान्य प्रवाशांना तासनतास थांब्यावर बसच्या प्रतीक्षेत ताटकळत थांबावे लागले. पलूस येथील बसस्थानक परिसरात यामुळे मोठी गर्दी पाहायला मिळाली. अनेकांना मतदानाच्या ठिकाणी पोहोचतानाही गैरसोय झाल्याचे पाहायला मिळाले. सांगली लोकसभा मतदारसंघातील सहा व हातकणंगले मतदारसंघातील दोन विधानसभा मतदारसंघात आज मंगळवारी सात मे रोजी मतदान झाले. मतदान केंद्रांवर कर्मचाऱ्यांसाठी जिल्हा निवडणूक कार्यालयामार्फत वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे. यात एस टी बसेससह टेम्पो ट्रॅव्हलर, जीप अशा एकूण चारशे चौऱ्याण्णव वाहनांचा समावेश आहे. यापैकी तीनशे पन्नास एस टी बसेसचा समावेश आहे. या बसेस निवडणूक कामात आहेत. आज मंगळवारी नेहमीप्रमाणे प्रवाशांनी बस पकडण्यासाठी थांबा गाठला तर त्यांना तासनतास ताटकळत थांबावे लागले. यावेळी नोकरीच्या ठिकाणी, विद्यार्थ्यांना क्लासेसला किंवा सुट्टीला गावी जाणाऱ्यांना वाढीव भाडे देऊन खासगी वाहनाने जावे लागले. प्रवाशांचा गोंधळ उडाला. दिवसभर त्यांना त्रास सहन करावा लागला. दोन्ही दिवसांमधील सुमारे पन्नास टक्क्यांहून अधिक फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. मंगळवारीही प्रवाशांना बस अभावी त्रास सहन करावा लागला आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय बसेस नियुक्त: मिरज सत्तेचाळीस, सांगली पन्नास, इस्लामपूर सदतीस, शिराळा एक्कावन्न, पलूस कडेगाव एकोणचाळीस, खानापूर एकोणपन्नास, तासगाव कवठे महांकाळ सदतीस, जत चाळीस. तर बुधवारी आठ मे पासून एस टी बस सेवा सुरळीत होणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक मार्गावरील फेऱ्या पुन्हा सुरू राहणार आहेत. सध्या सुट्टीचा काळ असल्याने पर्यटनापासून गावी जाण्यासाठी एस टी बसेसना गर्दी होत आहे. याच काळात मतदान प्रक्रियेत बसेस गुंतल्यामुळे प्रवाशांची गैरसोय झाली आहे.